नमस्कार. सत्या खूपच खुश असतो, कारण सत्या मीरासाठी आता फुलांचं खूप मोठं दुकान टाकणार असतो. मीरा सत्याला म्हणते, एक मिनिट, तुमच्या अंगाला कसला तरी वास येतोय, बघू तुमचा हात दाखवा. त्यावेळेला सत्या बोलतो, अगं काही नाही. त्यावेळेला लगेच मीरा सत्याचा हात ओढून घेते आणि त्याच्या हाताचा वास घेते आणि म्हणते, हा वास तर माझ्या ओळखीचा आहे. अहो याच्यात तर लहानाची मोठी झाले मी, हा तर मोगऱ्यांच्या फुलांचा वास आहे. तुम्ही काय करत होतात मला सांगाल का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतू जरा शांत होशील? अगं काही नाही, एक लहान मुलगी बाजारपेठेतून हार विकत होती, तेव्हाच मी मोगऱ्याच्या फुलांचा गजरा घेतला आणि तो नेमका गाडीत विसरलोय. हे ऐकताच मीरा बोलते, हो का, मला वाटलं तुम्ही कुठे काम वगैरे करताय की काय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही, आणि जर का काही करत असेल तर ते तुझ्यासाठी सरप्राईजच असेल, त्यामुळे ते सरप्राईज बघण्यासाठी उत्सुक राहा. हे ऐकताच मीरा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, मला तर कळतच नाहीये. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नको कळू देत, आता गोष्टी नाही कळल्या तरी चालतील, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र मीरा सत्याकडे बघत राहते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा खूपच चिडलेली असते. ती सत्यजितला म्हणते, ए पनवती, दोन लाख रुपये काय जिंकलास तर घरात माझाच दाखवतोयस. त्यावेळेला लगेच सत्या म्हणतो, काय ना निरूपा, दोन लाख रुपये मी जिंकलो, पण ते स्वतःच्या कष्टाने, तुझ्यासारखं नाही दुसऱ्यांकडून कर्जाने पैसे घेतले आणि बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. काय आहे ना निरूपा, तुला काही गोष्टी कधी कळणारच नाहीत आणि त्या गोष्टी तू कधी पटवून घेऊच शकत नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं नाही का वाटत की तू माझा अपमान करतोयस? तेव्हा सुधाकरराव बोलतात, असं जर का तुला वाटतं की सत्यजित तुझा अपमान करतोय तर तू त्याच्याशी बोलायला का जातेस? का सारखी सारखी त्याच्या निर्णयामध्ये ढवळाढवळ करत असतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तरीच म्हटलं अजून कसं काय बोलले नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा मी या मुलाला कधीच माझा मुलगा मानणारच नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा तू मला तुझा मुलगा मानण्याआधी स्वतःच्या गोष्टींचा विचार कर की खरोखर मी तुला कधी आई म्हणून हाक मारेन का? माझी तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही निरूपा. खरं सांगायचं तर निरूपा, तू कधीच सुधारूच शकत नाहीस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्यजित उगाच शहाणपणा करू नकोस आणि माझ्याशी तर असं बोललेलं मला अजिबात चालणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय आता इथले इथे बंद झाला तर बरं होईल.
तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा एक गोष्ट सांगू तुला, तू प्लीज सत्या आणि मीराच्या कोणत्याच गोष्टीमध्ये लुडबुड करू नकोस, तुझ्या आयुष्यात कोणी लुडबुड करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मला सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता शांत बसायचंच नाहीये. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झाला बाईसाहेब, येता जाता माझ्या नवऱ्याची पाठ धरता, माझ्या नवऱ्याने असं काय वाईट केलंय तुम्ही सांगाल का मला? तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का ताणला तर इथल्या इथे गोष्टी राहतील. हे बघा, मी फक्त एवढंच सांगेन की प्लीज स्वतःला सुधारा, जर का स्वतःला सुधारू शकलात तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता या गोष्टींचा मला विचार करायचाच नाही. तेव्हा मात्र निरूपा खूप चिडलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव निरूपाचा हात धरतात आणि तिला फरफटत बेडरूममध्ये घेऊन जातात आणि निरूपाला म्हणतात, निरूपा का माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतेस? निरूपा, मीरा आणि सत्यजीत तुझ्या आयुष्यात कधीच ढवळाढवळ करत नाहीत, उलट तू तू रचलेले सगळे प्लॅन उधळून लावत तुलाच मदत करतात. तू हे घर गहाण ठेवलंस, तुला या घरातून त्यांनी सोडवलं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, एक मिनिट, हे घर गहाण होतं ते माझ्या देविकाने सोडवलंय, बाकी कुणी नाही. त्यामुळे आता सारखं सारखं या विषयावर बोलायची गरजच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा मी तुला शेवटचं सांगतोय, हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडावरती पडशील ना की स्वतःला सावरू शकणार नाहीस आणि त्यावेळेला तुझ्या सोबत कोणी नसेल. तेव्हा मात्र निरूपा चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, येता जाता माझा अपमान करायचा नाही आणि या अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय, आता हा वादच घालायचा नाही आहे मला. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित तू जरा शांत होशील? मी तिला शांत केलंय ना, आता वाद वाढवू नका प्लीज, हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, प्रत्येक वेळेला तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे तसं करता, तसं वागता, पण जरा माझ्या मनाचा विचार करा. त्यावेळेला आजी बोलते, तुझ्या मनाचा विचार? अगं पनवती तर तू आहेस, या घराला कीड लागलेली तू आहेस, तू तुला आम्ही सहन करतोय आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. निरूपा तुझं तोंड कायमचं बंद कर आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाहीये. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, सत्यजित एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुझी कशी वाट लावते ना ते बघ. हे ऐकताच सुधाकर रावांचा पारा चढतो आणि सुधाकर राव निरूपाच्या सनसनीत कानाखाली हाणतात. त्याच वेळेला मीरा निरूपाच्या अंगावर धावत जात म्हणते, हे बघा सासूबाई, शेवटचा सांगते, माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तर बघा सासूबाई, उगाचच गोष्टी ताणू नका प्लीज, हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा सुधारेल का आणि सत्यजितला स्वतःचा मुलगा कधी मानेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.